CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंगणी दर्यापूर गट ग्रामपंचायत मध्ये लाखोंचा गैरव्यवहार. हिंगणी दर्यापूर गट ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवक तानाजी हांडे यांच्या कारभारावर गंभीर आरोप होत आहेत. ग्रामपंचायतीच्या कर वसुलीतील लाखो रुपये गेल्या 4 महिन्यांपासून बँकेत न भरल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मौजे हिंगणी येथील नागरिकांनी सिटी इंडिया न्यूजच्या जिल्हा प्रतिनिधींना यासंबंधी माहिती आणि पुरावे सादर केले आहे. आमच्या प्रतिनिधींनी याचा आढावा घेतला आहे. या निधीचा अपहार झाल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी पंचायत समिती गट विकास अधिकारी श्रीनिवास पदमवार यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न गेल्या 3 दिवसांपासून सुरू आहे. मात्र ते ना कार्यालयात उपलब्ध आहेत ना फोनवर प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान हा संपूर्ण प्रकार आता जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या ध्यानात आणला जात असल्याचं दिसत आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.